माझ्या आजच्या बोधकथेचं नाव आहे चतुर बिरबल. झालं असं, राजाच्या दरबारामध्ये राजाची जी मौल्यवान अंगठी होती, जी की त्यांच्या वडिलांनी त्यांना दिलेली होती. आता वडिलांनी दिलेली कुठली जी भेट असते ती मौल्यवानच असते आणि अशी ही मौल्यवान वस्तू किंवा अंगठी राजाची चोरीस गेलेली होती आणि ही चोरीस गेलेली अंगठी राजाला कुठेही शोधून सापडत नव्हती. त्यामुळे राजा खूप खूप दुःखी होता. आता ह्या अंगठीचा शोध घेण्यासाठी राजाने दरबारात बिरबलाला बोलवले आणि सांगितलं की माझी अंगठी चोरी झालेली आहे, ती तुम्ही शोधून काढा. हे उत्तर ऐकून बिरबलाने राजाला सांगितलं की अंगठी तर इथंच आहे, शोधायची गरजच नाही. यावर राजा आश्चर्यचकित झाला, अंगठी इथंच आहे, मग कुठं आहे? मग राजा बिरबलाने सांगितलं की इथं जे सेवक जे सर्व उभं राहिलेले आहेत त्यांच्या दाढीमध्ये एक गवताची काडी आहे की जो चोर आहे त्याच्या दाढीमध्ये गवताची काडी आहे. हे ऐकून सर्व सेवकांनी एकमेकाकडे बघायला सुरुवात केली. पण आश्चर्य असं की ज्याच्या हातामध्ये किंवा ज्याच्याकडे ही जी अंगठी होती त्या सेवकाने मात्र आपल्या दाढीच्या केसामध्ये हात घालून बघितलं आणि या चाणाक्ष वृत्तीच्या बिरबलाने ते टिपलं आणि त्याने लगेच सेवकांना सांगितलं की त्याची झडती घ्या. जेव्हा त्या सेवकाची, ज्याने अंगठी चोरली, ह्या सेवकाची जेव्हा झडती घेतली तेव्हा त्याच्याकडं राजाची मौल्यवान अंगठी मिळाली. राजाला खूप आनंद झाला, खरंच ती मौल्यवान होती त्याच्यासाठी. आणि राजाने विचारलं आश्चर्याने, बिरबल तुम्ही हे कसं काय करू शकला? ह्याच्यावरती बिरबलाने सांगितले की खरंच जो कोणी चोरी करतो तो मनातून भीतच असतो आणि त्याची भीतीच आपल्याला स्पष्ट सांगत असते की ह्याने काहीतरी चुकीचं केलेलं आहे. हेच त्यामागचे शोधण्याचं कारण आहे. तर याच्यातून आपण याच्यातून एक बोध घेऊ शकतो की नेहमी प्रामाणिक राहिलं पाहिजे आणि प्रामाणिक राहिलं तर कुठल्याही प्रकारची भीती निर्माण होत नाही. आणि हे सर्व झाल्यानंतर राजानं बिरबलाला खूप मोठं बक्षीस देऊन सन्मानित केलं. बघा, म्हणजे हे चातुर्य, बुद्धीचं चातुर्य, चाणक्य जे होते हे बिरबलाच्या ठाई होते आणि त्यामुळे राजा खुश झाला, आनंदी झाला. धन्यवाद.